गणिताचा प्रश्न कोणत्याही स्पर्धा परीक्षेत येऊ द्या तो स्मार्ट पद्धतीने सोडावा लागतो आणि असेच स्मार्ट पद्धतीचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात ज्याचं आन्सर पण स्मार्ट पद्धतीनेच येतं बघा ना पी हा नळ नल, क्यू नळापेक्षा एकवीस पट वेगवान आहे जेव्हा असं कधी येईल तर दोन नळ तुमच्या डोळ्यासमोर येतील पी आणि क्यू मला सांगा कोणता नळ वेगवान आहे तर पी याचा अर्थ कमी वेळ कोण लावेल पी हा नळ मग पी हा नळ जर आपण अजून केलं एक्स मिनिटे लावत असेल तर क्यू हा नळ एकवीस एक्स मिनिटे लावेल हे लक्षात ठेवा एक्स मिनिट आणि एकवीस एक्स मिनिट लावेल टाइम आता तुम्हाला पद्धत माहीतच आहे एक्स आणि एकवीस एक्स यांचा लसावी काय येणार एक्स आणि एकवीस एक्स चा लसावी येणार एकवीस एक्स कारण दोघे एकमेकांच्या पटीत आहेत एकमेकांच्या पटीत असतील तर जी मोठी संख्या असते ती लसावी असते आता नंतर आपण स्टेप काय करतो एकवीस एक्स भागिले एक्स ते येतं एकवीस आणि एकवीस एक्स भागिले एकवीस एक्स ते येतं एक याचा अर्थ काय झाला याचा अर्थ हा झाला की पी हा नळ एका मिनिटात टाकीचा एकवीस भाग भरतो कारण फास्ट आहे ना आणि क्यू हा नळ एका मिनिटात टाकीचा एक भाग भरतो पुढे वाक्य काय दिले बघा क्यू हा नळ एक टाकी एकशे दहा मिनिटात भरू शकत असेल म्हणजे क्यू हा जो नळ आहे एकशे दहा मिनिट लावतो ती टाकी भरायला मला सांगा एका मिनिटात एक भाग भरतो एकशे दहा मिनिटात पूर्ण टाकी भरतो याचा अर्थ त्या पूर्ण टाकीचा भाग एकशे दहा असणार की नाही सांगा म्हणजे संपूर्ण टाकी एकशे दहा भागाची आहे असं लक्षात ठेवा विचारले काय दोन्ही नळ एकत्र सुरू केल्यावर ती टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल मला सांगा दोन्ही नळ जेव्हा एकत्र सुरू असतील एकवीस आणि एक एका मिनिटात किती भाग भरतात ते एकवीस अधिक एक म्हणजे एकशे मी एकवीस अधिक एकने ने भागणार म्हणजेच एकशे दहा भागिले बावीस किती येत ते पाच मिनिटे म्हणजे दोघे मिळून बावीस भाग भरतात एका मिनिटात पण एकूण भाग किती येत्या टाकीचे एकशे दहा एकशे दहा भागीले बावीस म्हणजे किती पाच मिनिटात ती टाकी भरली जाणार ते आहे ऑप्शन नंबर एक आहे की नाही सिम्पल सांगा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा म्हणजे तुम्हाला छान प्रकारे कळेल आणि आवडल्यास नक्की लाईक करा